माझ्या Annapurna Recipe चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन पदार्थ म्हटलं शाबूची खीर. आता उपवास असतात, उपवासाला सारखं काय खायचं, मग शाबू खाऊन कंटाळा येतोय म्हणून शाबूची खीर करा. ही 4-5 तास शाबू भिजवलेली आहे मी आणि ही साखर घेतली बाउलभर, ही वेलदोड्याची पूड आहे, हे जायफळ हे घेतले आणि हे ड्रायफ्रूट घेतले, काजू, बदाम, पिस्ते आणि 1 लिटर दूध घेतले. आता कसं करायचं ते मी दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा दूध गरम करत ठेवते. बाकीचं साहित्य तेव्हा घालायचं, तो उकळी दे, दूध चांगलं गरम होते. आता दुधाला उकळी आलेली आहे, तर शाबू घालूया आपण त्यात. भिजवलेली शाबू यात घालायची दुधात. आणि असं सारखं हलवत राहायचं, म्हणजे चांगलं शिजू द्यायचं ते शाबू. अशी शिजली पाहिजे, त्यात दिसता कामा नये शाबू, अशी शिजवायची, उकळायची चांगली, असं हलवत राहायचं. ते सारखं असं हलवायचं आणि शाबू पूर्ण पारदर्शक झाली पाहिजे. मग त्यात साखर घालायची. साखर घालून घे. हे बाउलभर साखर घातले, त्यात वेलदोड्याची पूड पण घालून घ्या. जायफळ पण जरा. आणि ड्रायफ्रूट पण घालून घ्या त्यात. हलवून 5-10 मिनटं उकळी होते चांगली. आता ही खीर झालेली आहे, गॅस बंद करूया आपण, सर्व करून. ही खीर आता झालेली आहे, शाबूची खीर. उपवासाला छान होते आणि चविष्ट होते. आता सुगंधी वास सुटलेला आहे. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. आवडली तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, thank you.